नमस्कार मंडळी, कसे सगळेजण? तर भरपूर साऱ्या दिवसांनी आपल्या या यूट्यूब चॅनलवरती नवा व्हिडिओ पडतोय. त्याचे कारणही असंच होतं, थोडंसं ऑफिसचं काम आणि परीक्षा याच्यामुळे मला व्हिडिओ करायला वेळ मिळत नव्हता. पण यस, शेवटी वेळात वेळ काढून मी हा व्हिडिओ तयार करायला घेतलेला आहे. मी ऑफिसच्या कामामध्ये म्हणा किंवा परीक्षेमध्ये म्हणा जरी व्यस्त असलो, वेगळा असलो तरी मी वाचन मात्र काही सोडून दिलं नव्हतं. आणि मागच्या काही दिवसांपासून मी एक कादंबरी वाचतोय, एक डॉक्टर Aishwarya ReWadkar यांनी लिहिलेली. आता हे नाव ऐकून तुम्हाला कदाचित कळालंच असेल की कादंबरी कुठली असावी, कादंबरीचं नाव काय असावं. तरी पण तुम्हाला मी सांगतो, कादंबरीचं नाव आहे vihirichi mulagi. आणि माझ्या हातात आहे बघा हे पुस्तक, हे असं पुस्तक आहे. जवळपास 275 पानांची ही कादंबरी आहे आणि पूर्ण स्त्रीवादी भूमिकेतनं ही जी कादंबरी आहे ती लिहिलेली आहे. आता या कादंबरीच्या जमेच्या बाजू ज्या आहेत त्या अगोदर मी तुम्हाला सांगतो. पूर्ण 274 पानांची कादंबरी. या कादंबरीमध्ये लेखिका गुळगुळीत, मऊसूत, तुम्हाला चांगलं वाटणारं, तुमच्या भावनांना हिंदोळ देणारं लिखाण कदाचित करू शकली असती, पण Aishwarya ReWadkar मॅडमनी मुद्दामहून सडेतोड, थेट आणि तुम्हाला झोपेतून जागं करणारं लिखाण लिहिलंय. एक पुरुष एका स्त्रीवरती कळत नकळतपणे किती अन्याय करत असतो, एक पुरुष या पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये जे काही त्याला बेनिफिट मिळालेलं असतं त्या बेनिफिटचा कसा फायदा घेतो आणि याच्यातनं एका स्त्रीची कशी कुचंबना होत जाते, स्त्रीचं स्त्रीत्व कसं हरवत जातं, तिचा स्वाभिमान, तिचं स्वातंत्र्य, तिची स्वप्न, तिचं दुःख सुख ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या कशा कुरतडल्या जातात, ती कशी निर्जीव होत जाते, तिला निर्जीव कसं केलं जातं, हे सगळं काही समजून सांगण्याचा जो प्रयत्न आहे तुम्हाला या कादंबरीमध्ये लेखिकेनं केलेला दिसतोय. आता ही कादंबरी आहे ती का वाचावी हे मी तुम्हाला अगदी थोडक्यात सांगतो. काय होतं की एक पुरुष म्हणून तुम्हाला निसर्गातच, म्हणजे निसर्ग तर म्हणता येत नाही, पण संस्कृतीनं तुम्हाला काहीतरी अशा ॲडव्हान्टेजेस दिलेले असतात आणि त्या ॲडव्हान्टेजचा तुम्ही कळत नकळतपणे फायदा घेत राहता. पण निसर्गानं जी नर आणि मादी ही समसमान अशी जन्माला घातलेली आहेत, त्या मादीवर मात्र किती आपण सारा अन्याय करतो हे आपल्याला समजत नाही. ते जर समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला ही कादंबरी जी आहे ती वाचली पाहिजे. पुरुष हा स्त्रीवरती किती अन्याय करतो, तिला किती दुय्यमत्वाने वागवतो हे जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला vihirichi mulagi ही कादंबरी वाचावी लागेल. दुसरी गोष्ट की स्त्री जी आहे ही किती बलशाली आहे, तिच्यामध्ये किती सामर्थ्य आहे, तर दुसरीकडं पुरुष हा स्त्रीवरती किती डिपेंड आहे, तो किती दुबळा आहे, तो किती हीन आहे, तो किती कमी आहे, त्याला भरपूर सारी स्वतःमध्ये किती बदल करण्याची गरज आहे, हे पण जर तुम्हाला उघड्या डोळ्यांनी पाहायचं असेल, समजून घ्यायचं असेल तर ही जी कादंबरी माझ्या हातामधली ती एकदा वाचायला हवी.
अगदी कादंबरी म्हटल्यानंतर कथा आलीच. या कथेचं जे सेंट्रल पॉईंट आहे, मुख्य पात्र ते मीरा आहे. मीरासोबत कुठले कुठले प्रसंग घडत जातात, ती कुठल्या कुठल्या वादळात जाते, तिच्यापुढे कसे संकट येतात आणि आयुष्यामध्ये ती कसे वेगवेगळे टोकाचे निर्णय घेते, त्याचबरोबर या सगळ्या संकटामधनं ती स्वतःला कसं बाहेर काढते, बाजूचे आईवडील असतील किंवा मित्रमैत्रिणी असतील तिला कसं पूरक वातावरण तयार करून देतात आणि या सगळ्या दिव्यातनं बाहेर पडल्यानंतर एक योद्धा जी मीरा आहे ती कशी तुम्हाला दिसते शेवटी, ते तुम्ही पाहण्यासारखं आहे. एका स्त्रीला कसं वागवायचं असतं, मग ती बायको असो, बहीण असो, आई असो, शिक्षिका असो, कुठलीही असो, म्हणजे तुमची कलिग असो, तिला कसं वागवायचं असतं, तिला आदर कसा द्यायचा असतो किंवा तिला तिचं स्वातंत्र्य कसं द्यायचं असतं, तिला एक मनुष्य म्हणून कसं बघायचं असतं, हे समजून सांगण्याचं, हे दाखवण्याचं काम जे आहे ते या कादंबरीने केलेलं आहे मित्रांनो. जर तुम्ही ही कादंबरी स्वतःच्या रेफरन्सनं जर वाचत गेले ना तर तुम्हाला सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या रिलेट होत जातील आणि निश्चितच तुमच्यामध्ये तुमच्या वागण्यामध्ये, तुमच्या चालण्या बोलण्यामध्ये, स्त्रीकडं पाहण्यामध्ये, तुमच्या अर्धांगिनीला वागवण्यामध्ये भरपूर सारे जे बदल आहेत ते तुम्हाला दिसायला लागतील किंवा मग ते तुम्ही ॲटलिस्ट स्वीकारायला तरी लागता. त्यामुळे तरी तुम्ही ही कादंबरी वाचली पाहिजे. आणि तुम्हाला ही कादंबरी आहे ती ऑनलाईन मिळेलच. त्याचबरोबर तुम्ही फेसबुकवर लेखिकेशी संपर्क करू शकता. लेखिका तुम्हाला ॲड्रेस वगैरे देऊन तुम्ही हे पुस्तक ऑर्डर करू शकता. या पुस्तकाची नुकतीच दुसरी आवृत्तीसुद्धा आलेली आहे. त्यामुळं vihirichi mulagi एकदा तरी वाचाच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा, प्रतिक्रिया द्या. तुम्ही जर पुस्तक वाचला असेल तर पुस्तक कसं आहे ते सांगा, पुस्तकाचे प्लस पॉईंट काय आहेत, मायनस पॉईंट काय वाटले तुम्हाला तेही कळवा. पुस्तक दुसऱ्यांनाही रिकमेंड करा, ह्या व्हिडिओला शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.